नमस्कार मंडळींनो, पुन्हा एकदा तुमचा नवीन एका व्लॉगमध्ये स्वागत आहे. मंडळी, आज हा गणपतीचा सहावा दिवस. आज आम्ही देई अट्टलो म्हणजेच गौरी. तर आज सकाळी आता आटलो आणि संध्याकाळी तुमचं विसर्जन असता. तर आता हाडूक जाऊचा, तर बघूया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तुम्ही कशी ग गौरी देवी हाटू, कशी नेतू, विसर्जन वगैरे करतो, सगळा आज व्लॉगमध्ये दाखवलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करून नसलं तर सबस्क्राईब करून ठेवा. चला आता देवी हाडूक जाऊया. चला मंडळी, देवी हाडूक जातो आम्ही. बघा, सगळे चलतात पुढे. त्या वाजत बिजत जाऊचा असता पेट्रोल लाईत. थडे जाऊचा थडे नसा या वाटेन. ऑटोबॉम्ब लावचो नाही योग, ऑटोबॉम्ब लाव रे.
भाऊ कान गप झालं भाऊ.
ठुम नुसतो ठुम झालो, भियाला आता आवाजान.
पेट्रोल
म्हणजे वातावरण बघा कसला झाला, एक नंबर मस्त झालेला वातावरण, मस्त एक नंबर. ऊन पडला कडक. वाट बघा कशी या. पुढे पूजा चालू हा, पूजेची आरती चालू हा. धर
काय म्हणतात ना होता जरा मारू
हा
वारो लागतं थंय घेऊची लागतली सावळेत. भाऊ धर वाईट जा या पेटे ते. हा अगरबत्ती
मच्छूला घेऊन यायचं ना कळशी घेऊन.
घरी कोण नाही ना
पायाक लागता.
नाही.
तसं काय नाही रे, अडे सुद्धा लायतं चालू हो ते आमका येतं ऐकाक.
पाणी
सना अडे बघ,
अरे बाबा
सना लिपस्टिक बघलेला आयले कसली ती. ह्यो बरं वाजलो रे.
एकच बरोबर.
पानाचं सोडू
लाईटात
ती दिले पेपर.
पुढे.
तांबे
बघ कसली चलता बघा,
हवा लागतं म्हणजे
कसली चलता ती बघा.
मग हा जमला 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 जमला.
हे घे अगरबत्ती.
आणि ते गो
ते का असं तिच्याकडे
काय ते हे हवा लागतं म्हणजे
पेटायनाच कठीण झाला.
तेच मग वरचे
एक लावून न्यायला पाहिजे.
हे पेटा.
कितको अगरबत्ती भेटे इथं ते.
अरे हरवा लागतं रे नाही.
हे बघा कितको अगरबत्ती भेटे इथं. तर झाड जवळ आता सर.
अगरबत्ती काही
या
तू म्हणतो हे अगरबत्ती नाही जास्त हे लागतं रे, पटकन पकडणं नाही.
आण जरा.
लायटर दाव
काय नाही मग
पेटले आता भेट.
कसला लागता बा पाया. चल आयले स पहिले
हे म्हशीकडे
बिया दिली मस्ती.
कडे कडे लायले.
बरा कडक नाही याकाच
ही माझी मैत्रीण, ही माझी मैत्रीण. ओ my फ्रेंड.
ती माझी ते ह्या सगळं होय मग.
लाजरी समा लाजरी. हे ही घे. ओ काल शूटिंग करायचं होतं पण तुम्ही ना आला म्हणून वाचलो.
वाचले म्हणते.
कारण घर झोप आलेली.
आम्ही सोबत आम्ही मुद्दाम बोलवतो काय रे.
ए हे पेटय तर जातो ना बरोबर. फटाकडे वाजवत होते, काय काय चाललेलं.
काय पेटो हे साडेल कधी अडे
जाताना घेऊ आहे.
नाही उद्या सांगते का
हे घे, हे घे, हेच घेऊ होय काढू
साडी भिजली.
काढून थोडी घेतो.
यार शून्य घ्या
मग तेच घेऊ होय, तेच घेऊ आणि मग थंय लाव होय दुसरे.
भाऊ.
अगं मग आम्ही संध्याकाळी ना
हॅलो
हा ते आता घेऊ होय.
विशाल घे.
हा बोल.
त्यांना हवी सांगता येईल फिरणी दी त्यांका वाटली वाटची
हा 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 कुठे आला?
पाणी घेऊच्या आधी त्यांका हे करा.
कणकवली शुभम कणकवलीत पोचलो.
नाही ते तोंड हलत.
हळूहळू ये ना, आराम समजला.
हा
गाडी नीटच येणार. हा
आरामात आहे म्हणजे गाडी का ट्रेन शुभम चलायचा काय
गर्दी नाही ना गर्दी
ओके फास्ट बीस्ट मारू नको म्हणा, स्पीड ब्रेकर बघून चालेल.
रस्तो माहिती आहे मग.
<laughs> खाल्ले गावली मग.
तिकडे जवळ आला की रिक्षावाल्याला.
मग रिक्षा आहे का?
रंजना गेली.
मी येते वारागुन आता.
हा
हा हा
आनंद माझं खातो ना का ना.
रिक्षा है का मारा.
चला मंडळी देवी घेऊन घराक आता. मंडळी घराकडे इलू देवी घेऊन आता घरात जाऊचं असं चला हळदीचं पाणी इकडे बहिणीला येता पुढे. मंडळी देवी हडलेल्या होते बघायचं थैले. आता पुढे बघूया काय होत आता. मंडळी सर थैलेला विषय तो उचलून याच्यात घालतली सुपानी.
मी आहे तुका नको हाय. नाही मग देखा ठेवून
औषधी अशी नुसती
बघ, नाही तर काय लाव.
म्हणजे तयारीच चालू आहे नट्ट थट्ट ती बघा.
कुर्ता आल्यावर होतं ऐकलं हो, कुर्ता आल्या घट धरून नको नको रवतले.
काय घालतो आम्हाला तर नाही रावाची माझ्याकडे नाही.
हा रवले बांधते घड अजून बांधले हा.
भाभीचा काय चालू आहे बघा.
नंतर नंतर काकी मासू.
हे सगळे अशी नेटतात आमचा जेवचा थंयच राहिला असं काय.
हा, असं सांग.
हो आरतीत काय दिसतले आता पहिला काय ह्यात करूक नाही असं
केळी होती हा ते
आरती
बघा आमका आरतीत काय आरती
दे हा, केळी रे.
हा ती सकाळची
होती होती आजकाल खूप नाही हो थोडीशी हा.
होय होय
करू मग एकाची दोन दोन.
उपाशी खाल्लो.
नको नको. भरेल नाही म्हणत आता.
हम्म.
हो काकांका दिला.
ये मी माझ्या बाळाला हे देते खायला ये.
ते हळूच घालता हा याच्या खालती.
हे बघ ते ते
मी किती रे?
नशीब तुझे ते दादा सुटे गावात
ये ये देते ये. हे बघ खायला देते, हे बघ सगळ्यांना दिले. हे बघ ये, हे बघ
दोनशे रुपये इतकं जाता काय गावना. तीस रुपयामध्ये थोडं देतो.
ये पॉपकॉर्न आहेत ये.
दे.
पाना सांगा हो.
ह्या तो माझ्याकडे पान ना टाकून.
ह्याच पानावर काय त्याची
पाना असतली तुमच्या पाना.
हे बघ आहेत पॉपकॉर्न. हे काय माझ्या बाळाला दिलेच नाही कोणी.
मिरके हे पण आणि भेपर काय गावात कायच राहायचा आता सध्या भूक लागलेली आहे.
ये.
ए, गोळा करा रे, गोळा करा.
ढकलून द्यायचं वरसून.
आता कोण चढले नाही राहू बाबा.
मिकी तुला भेटलं का नाही?
पन्नास
गरगी बघ खाते, थांब मी करतो.
आमच्या कधी पाय पडतात खाऊ का त्याने काही ते घर करे बिया
असं रे आज पडा काय तोच तोच
मी हा माका सिद्धी आतीत माका
अशी ते ना.
त्याका असाध्य आहे ते तर ह्या ना
हजार का हजार मग पाना किती करून
दी रिकामी झाली का?
पाय नको बाळा.
आता जेवती करत का
खूप दे.
अरे आणि आमका पाना दिया रे.
हम्म.
आज्याचं नाव ते.
तुमका हो.
हा ती का भेंग रे बाय.
मिकू.
अरे आज काय नाही.
हो काल येऊन माझ्या सगळ्यांनी पाया पडले ती मोठी मोठी म्हातारी बितारी.
देव बरा करो सगळ्यांचा,
बरं काय काजी ते घर
अरे काय घातलंय ना?
बरा करून बरं.
काजी ते घर
ओ दिया.
गुगल पे नाही तुमचा, आमच्याकडे कॅश नाही.
गुगल पे असता पहिला
अरे ते
स्कॅ स्कॅनर देव तो.
आता तवसर दिया काय येता मगे मगे स्कॅनर मोबाईल दिने ना स्कॅन करून घ्यायचं होत.
थोडे भाऊ थोडे भाऊ
पटकन पटकन भागा चला.
ह्यो पैसो तुम्ही वापरा डायरेक्ट
ए शाणू जर तुझं.
अडचण रडत ते होय.
मिळणार पैसे यांच्या वापरा, संध्याकाळ काय ते देऊ आम्ही.
आई आई आई.
होय होय, हा मात्र बरोबर.
पार्टी
हो
अगं सगळी पानं घातलेल्या आहेत गो असत तडे.
ते काय खुशवलं कुठं?
केली.
मी खाल्लं त्यांना तुम्ही पाना दिलं.
भाभी धर.
मी काल सगळ्यांका बरे आशीर्वाद मोठ्या मोठे मोठे.
मस्त आहे.
पाना देऊया ना तुमका बदली.
इतके खाऊ तुम्ही.
नाही घे होती सुपर.
काय पाना?
अरे गोळा नाही केला.
खाया आणि पाना दिया.
होती असत असत असत.